नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 10वीच्या वर्गाचा गणित या विषयाची अंतर्गत मूल्यमापनाची नोंद पुस्तिका आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंतर्गत मूल्यमापनाची जी काही 10 गुणांची आपली चाचणी असते गणित भाग 1 आणि भाग 2ची, त्या चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. यापूर्वीच आपण प्रात्यक्षिक कार्य गणित भाग 1 2चे स्वाध्याय कार्य आपण पूर्ण केलेलं आहे. तेही आपल्याला हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. बघा, ही आपली अंतर्गत मूल्यमापनाची नोंदवही आहे आणि या नोंदवहीमध्ये आपल्याला हे सर्व कार्य कंप्लीट करायचं आहे. विभाग 3 मध्ये बहुपर्यायी प्रश्न चाचण्या दिलेल्या आहेत. या चाचण्यांना आपल्याला 10 गुण असणार आहेत. गणित भाग 1ची बघा ही पहिली चाचणी, पर्यायी प्रश्न दिलेले आहेत, त्याचा अचूक पर्याय आपल्याला चौकटीत लिहायचा आहे. एकूण 6 चाचण्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत गणित भाग 1 आणि भाग 2ची. त्यातल्या कोणत्याही 2 चाचण्या आपल्याला परीक्षेला सहज विचारल्या जातील, त्यासाठी सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा. यातलेच प्रश्न आपल्याला परीक्षेला टाकले जातील. त्याचबरोबर ही स्वाध्याय पुस्तिका पूर्ण करण्यासाठी सुद्धा आपल्याला या प्रश्नांची उत्तरं अपेक्षित आहेत. त्यासाठी व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यानंतर आपल्याला कोणती वही पूर्ण करायची ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला त्या व्हिडिओची लिंकसुद्धा पाठवण्यात येईल. 10-10 प्रश्न आहेत प्रत्येक चाचणीत. चाचणी क्रमांक 1, बघा सर्व प्रश्नांची उत्तरं. चाचणी क्रमांक 2, नंतर शेवटची चाचणी गणित भाग 2ची तिसरी चाचणी. प्रत्येक चाचणीमध्ये 10-10 उदाहरणं दिलेले आहेत, पर्यायी उपप्रश्न. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. बोर्ड परीक्षेसाठी सुद्धा हे प्रश्न तुम्हाला उपयोगास येणार आहेत. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बहुपर्यायी चाचणींचं मूल्यमापन या ठिकाणी केलं जाईल. आणि हे कार्यपुस्तिका पूर्ण केल्यानंतर आपल्याला अंतर्गत मूल्यमापनाचे गुण या ठिकाणी दिले जातील आणि हे गुण 20 पैकी गुण बोर्डाला पाठवले जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित भाग 1 व 2ची प्रात्यक्षिक पुस्तिका अंतर्गत मूल्यमापन नोंद पुस्तिका या ठिकाणी पूर्ण केलेली एकूण 4 व्हिडिओच्या माध्यमातून. ते चारही व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. Thank you for watching. Please subscribe.